माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली आदर्श सोसायटी आणि बँक घोटाळ्याचं शिष्टमंडळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची यावेळी भेट घेतली आणि आपले पैसे परत मिळवण्यासाठी विविध मुद्द्यांवरती चर्चा केली. सदर भेट हा मुद्दा जलील यांनी प्रतिष्ठेचा मुद्दा केला होता.
आदर्श नागरी पतसंस्थेत गोरगरिबांचे पैसे अडवले आहेत, त्याबाबत योग्य निर्णय घेऊन न्याय देऊ असं आश्वासन देऊन 10 महिने झाले तरी अद्याप न्याय मिळत नाही. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुक्रवारच्या दौऱ्यात आम्हाला भेटण्यासाठी वेळ दिला, असं न झाल्यास आम्ही आंदोलन करणार असं देखील जलील म्हणाले होते. सिल्लोडला जाताना त्यांच्या लाडक्या बहिणी आणि ठेवीदार कुठं कुठं स्वागत करतील पहा, असा इशारा एमआयएम प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी दिला होता. याबाबतचं निवेदन त्यांनी पोलीस आयुक्तांना दिलं होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्यात याबाबतचा जाब विचारणार असंही त्यांनी यावेळी सांगितलं. त्यासाठी शुक्रवारी सर्व आदर्श ठेवीदार जलील यांच्या लेबर कॉलनी परिसरातील कार्यालयात सकाळीच जमले होते. आदर्श नागरी सहकारी बँकेत ठेवीदारांनी ठेवलेल्या ठेवीचा परतावा मिळावा यासाठी गेल्या वर्षभरापासून मागणी होती. हजारो नागरिकांनी कोट्यवधी रुपये बँकेत गुंतवले आहेत. मात्र अचानक अनियमितता आढळून आल्यानं आर्थिक व्यवहारावर निर्बंध लावण्यात आले. ठेवीदार रस्त्यावर उतरले. लवकरात लवकर पैसे देण्याची मागणी करण्यात आली. एमआयएमचे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी मुख्यमंत्री यांना भेटण्यासाठी मागणी केल्यानं पोलिसांनी शिष्टमंडळाला परवानगी दिली खरी, पण सर्व ठेवीदारांना भेटण्यासाठी विरोध दर्शवला. त्यामुळे जलील यांच्या कार्यालयाबाहेर तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.
एक मिनिट. आदर्श प्रकरणी काय चर्चा झाली आणि काय मुख्यमंत्र्यांचं रिएक्शन काय?
काय आहे की मुख्यमंत्री साहेबांना आम्ही सविस्तर सांगितलं की हे प्रकरण काय आहे आणि याच्यामध्ये लोकांना जे पैसे पाहिजे, आम्ही मुख्यमंत्री साहेबांना हे सांगितलं की जे प्रॉपर्टी ते ऑक्शन करत आहे आणि पैसा जे मिळत त्या पैशातून ते आपल्या सॅलरीवर खर्च करत आहे, लाईट बिलवर खर्च करत आहे, झेरॉक्सवर खर्च करत आहे. अशा बघितलं तर 2.5 कोटी रुपये त्यांना प्रॉपर्टी ऑक्शन करून मिळाले होते आणि 1 कोटी रुपये त्यांनी खर्च केले त्याच्यामध्ये ते ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस. मग हे लोकांचे पैसे जाणार कुठे? मग मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की जे पैसा मिळते आपल्याला ते एक एक रुपया जे आहे ते पहिले जे आहे ते यांना ठेवीदारांना द्यायला पाहिजे. आता त्यांनी विचारलं की किती पैसे आहे, तर त्यांचं म्हणणं होतं DDRचा की 2.5 ते 3 कोटी रुपये आहे. मग सोमवारपासून त्यांनी तर उद्या म्हटले होते की उद्यापासून जे जे ठेवीदार आहे त्यांना किती पैसे म्हणजे 10-10 हजार रुपयेही देता येतं, तर ते सुरुवात करा. मग DDRने सांगितलं की उद्या शक्य नाही आहे, आम्ही सोमवारपासून करू. तर आम्ही सोमवारपर्यंत वाट बघू की कशा प्रकारे हे चाललेलं आहे. मग या सगळ्या प्रकरणामध्ये जे फायनान्शियल स्कॅम जेव्हा होतो तर ते एक फॉरेन्सिक ऑडिट बंधनकारक असतं. ते फॉरेन्सिक ऑडिटचा प्रपोजल EOW कडे जाऊन 10 महिने झालेले आहे आणि 10 महिन्यापासून ते त्या फाईलवर बसलेले आहे, ते सँक्शन देत नाही. का देत नाही? तर हे सगळे डिटेल्स आम्ही त्यांना सांगितलं की 25,000 पर्यंत जे ठेवीदार आहे, ज्यांचे पैसे 25,000 पर्यंत आहे, ते 36,000 असे लोक आहे. मग मुख्यमंत्री साहेब जेव्हा हजारो कोटी रुपये फुकटात वाटायला आलेले आहेत, हे लाडली बहीण, तर हे जे सगळे महिला आहे ही त्यांची बहीण नाही आहे का? हे आमचा एक प्रश्न होता. आणि ठीक आहे, आता त्यांनी ऐकून घेतलेले आहे. CP साहेबांनी आश्वासन दिले, कलेक्टर साहेब, डिव्हिजनल कमिशनर साहेब, सगळ्यांनी आश्वासन दिले की आपण 6 तारखेला कलेक्टर ऑफिसमध्ये किंवा डिव्हिजनल कमिशनर ऑफिसमध्ये एक मोठी मीटिंग लावू आणि याचा.